अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नारायण नरसुले. आज आमच्या सर्वे नंबर दोनशे सत्तेचाळीस दोनमध्ये हे अ, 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 कॅनॉलला अ, भगदाड पडून जे प- पाणी अ, पाणी आमच्या कॅ- जमिनीमध्ये येऊन फार प्रचंड नुकसान नुकसान झालेलं आहे. हे वारंवार मागच्या ऑगस्ट या सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे भगदाड पडून अ, प- पाणी येऊन आम- आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. कोणी अ, वरिष्ठ अधिकारी तिलारी पाटबंधारे अ, विभागाचे कोणी वरिष्ठ अधिकारी इथे येऊन नुसतं आम आम्हाला तात्पुरती अ, आमच्याशी चर्चा करून अ, निघू निघून जातात. याची नुकसान भरपाई वगैरे आम्हाला काही देत देत नाही सर. सर, ह्याच्यावर काही योग्य तो प्रशासनाने विचार करावा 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 नपेक्षा आम्ही अ, आमच्या लोकशाही मार्गाने आम्ही आमचं अ, आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ अशी मी आपल्याला विनंती करतो.
एका गेट वॉल ठेवचे आता तिला एरिगेशन ठेवता बस बंद करू.
तसे हे बंद करा.
म्हणजे आता असं दिसतंय की पाईप फुटून बसला असेल आणि वरचा जो भराव आहे तो पण खाली गेला त्याच्या अनुषंगाने. आणि मग काल पाण्याच्या वजनानं हे अ, पाणी म्हणजे बाजूला प्लास्टिक तर तो कारण वजन एक क्युबिक मीटर म्हणजे हजार लिटर पाण्याचं एक टन वजन असतं.
प्लास्टिक.
त्याप्रमाणे ते अ, श- तसं शेकडो टन ते वजनानं ते प्लास्टिक फाटून त्याला आम्ही आता पायपिंगच म्हणतो. पायपिंग थ्रू हा कॅनॉल सगळा, त्यामुळे हे माती सगळी वाहून गेली. आता आपण याला आता जे काय करायचं आहे ते पूर्ण पाईप एक्सपोज करून ते पुन्हा नवीन पाईप घालून आणि हा जो भराव आहे हा भराव पूर्ण काढून भराव पूर्ण अ, म्हणजे पुन्हा करून तरच हे काम सगळं होणार त्याप्रमाणे.
किती हो. हम्म. हम्म.
आता हे बंद तरी करू होया.
का?
जर तुम्हाला इथे काम हे करायचे नसेल आणि तुम्ही इथे कामही करू नका.
नाही, तुमचं काम नाही तर आला कशाला इकडे?
मा- माझा तर ह्याच्यात परवा दिवशी तुम्ही येता म्हणून येतो म्हणून सांगितलं होतं,
आला कशाला ते सांगा. तुमचं काम नाही तर आला कशाला? नेत्र
साहेब, आता
आला
ना तुम्ही.
लोकांचं
होता तुम्ही.
फोन एरवी उचलत नाही.
लाखो रुपयांचं नुकसान झालंय, काय त्याला जबाबदार कोण मला सांगा.
किती तक्रार आहेत तुमच्या? आला कशाला इकडे?
जर तुम्हाला
चालते
आज तीन तास होऊन
इथे जमत
हो तुम्ही इकडे, इकडे राहू
गेले,
नसेल तर साहेब तुम्ही गावी जाऊ शकता.
नका, चला.
आज तीन तास होऊन गेले.
इथे अजिबात थांबायचं नाही जर जम- जमत नसेल तर.
तुम्हाला काय बघायला पाठवलं का इकडे?
काय हे आता काय परिस्थिती
काय
एखाद्याचा
बघा हो लोकांची,
परिस्थिती आहे ते
जीव गेला असता तर काय केलं असता तुम्ही?
घरात पाणी गेलंय लोकांच्या,
गेट बंद करायला आला की इकडे कशाला आला?
हा,
जबाबदार नाही तर तुम्ही. किती तक्रारी आहेत तुमच्या? घोडके मॅनरच्या तक्रारी आहेत, घोडके परमेच्या तक्रारी आहेत. फोन उचलत नाही तुम्ही.
रात्रीचं पाणी गेलं असं कोण जबाबदार होता त्याला रात्रीचं?
त्यामध्ये जाणाऱ्या वाटा वाहून गेल्या, त्याला जबाबदार कोण? हा, कोण जबाबदार आहे मला सांगा. उद्या एखाद्या रात्रीचा हा कॅनल
आज तीन तास होऊन गेले तरी एकही अधिकारी
आणि अशा परिस्थितीत
विषय झाला असता आणि कोणतरी मेलं
आला नाही.
आम्ही तर मागणी करतोय तुमच्यावर पहिले गुन्हे, कॉन्ट्रॅक्टर बाजूला, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत पहिले पहिल्यांदा.
असतं, वाहून गेलं असतं, त्याला कोण जबाबदार आहे सांगा मला. काय आमचा सरळ विषय तिलारी डिपार्टमेंटवरती आणि संबंधित ठेकेदारवरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
कारण ह्याच्यावर तुम्ही भरपूर
कारवाई झालीच पाहिजे.
काय
कॉन्ट्रॅक्ट सदर ठेकेदाराकडून भरपूर पैसे खाल्ल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे. नाही तर तो काय असं काम करणार होता?
प्रत्येक वेळी इथेच काय कॅनल
आणि
बोगस काम असं होणारच
फुटतात,
टेम्पररी एकदा केला त्याचं रीतसर काम झालं पाहिजे ना.
नव्हतं. गेल्या वर्षी कोसळतंय, ह्या ह्या वर्षी कोसळतंय, दरवर्षी असंच काय करायचं
हा,
हो, ठेकेदार माहिती ना कसं नाव म्हणतात ते, ते विचारा का ठेकेदाराचं नाव माहिती नसता.
मग? नाही नाव सांगते
मला माहिती नाही म्हणून काय.
नाही, तुम्ही ऐकून घ्या.
सर्वे नंबर दोनशे सत्तेचाळीस दोन सर. अ, पूर परि पूरसदृश्य परिस्थिती असा इथे आप- आमच्या शेतापासून ती यांच्या यांच्या प्रशासनाच्या घरापर्यंत.
हे कॅनल फुटतायत, लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान होतं इथं, ह्याला जबाबदार कोण? या ठिकाणी काम केलेला ठेकेदार की हा तिलारी डिपार्टमेंट? हा आता हे लोकांनी कोणाकडे ह्या विषय काढावा, कोणाकडे न्याय मागावा, हा आता इथं एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण इथं अनेक वेळा मागच्या वेळी सुद्धा कॅनल इथंच ह्या ठिकाणी फुटून अनेक लोकांचं तिथं नुकसान झालं. का बागेच्या बागा संपूर्ण जाऊन माती भरली आतमध्ये. कोणाकडे ह्या लोकांनी दाद मागावी की ह्या अशाच प्रकारचं निकृष्ट, ह्या अतिशय या ठिकाणी पाहू शकता आपण, अतिशय निकृष्ट दर्जाची ताडपत्री या ठिकाणी टाकलेली आहे. कॅनल हे ताडपत्री टाकून करायचं काम आहे का? किती वेळा दुरुस्त करायचं? आम्ही काय
मोहित आहे ना,
ह्यांना काम करायला द्यायचं नाही.
ए बाहेर घे.
मोहित गेल्या वर्षी हे काम तुमच्याकडे होतं, तुम्ही करून घेतलं होतं.
ऐकून घ्या. नाही नाही कोणी करून घेतलं होतं सांगा.
तो पार्ट आहे नाही अर्धा, तिथून तिकडचं काम केलं, इकडचं काही काम केलं नाही.
हा नाही नाही
ते पण ताडपत्री
ताडपत्री कोणी घातली?
नाही आता मला
फक्त गाठली. नाही नाही,
कशाला घातली? काम नाही केलं तर कशाला घातली?
मला एक सांगा,
नाही नाही काम नाही केलं तर ताडपत्री
तिथं ताडपत्री घातले
काम कोणी केलं होतं?
कशाला घातली?
ना, ताडपत्री घातले ना, ह्या ताडपत्रीची काय क्वालिटी आहे, त्याची
हो साहेब, काम कोणी केलं होतं?
क्वालिटी एक मिनिट ऐकून घ्या, त्याचा नाही विषय.
स्ट्रेंथ चेक केलेली होती का सांगा. हा हा
कसं आहे, हे पूर्ण पाणी इकडून भरावातून वगैरे इकडचं इकडचं भुसभुशीत आहे. आता काय झालं आपल्याला गोव्यानं तीनच तीनच
दादा असं
क्वालिफिकेशन सांगा साहेब, तुमचं तुमचं क्वालिफिकेशन सांगा. तुम्ही काय आहे याच्यासाठी? तिलारी पाटबंधारे विभाग तुम्ही काय म्हणून कार्यरत आहेत? काय म्हणून कार्यरत आहेत तुम्ही सांगा ना तुम्ही मला. डेप्युटी इंजिनियर डेप्युटी इंजिनियरना एवढं समजत नाही काय हे पाण्याचं प्रेशर किती असतं आणि पाणी ह्या ताटपत्रीवरती राहील का पाणी?
आणि ताडपत्रीने काम होत आहे का?
तसा नाही विषय, ऐकून घ्या, तसा नाही विषय. या पाईपलाईन आहेत ना एच पी डीच्या पलीकडच्या, त्या पाईप आतल्या आरसीसी सगळ्या फुटल्या, त्यामुळे मागच्या वेळी तिथलं प्रॉब्लेम झाला होता.
हा हा
मग गोवावाले म्हटले की आम्ही जास्त दिवस पाणी थांबू शकत नाही, दोन तीन दिवसात तुम्ही उरका.
हा
मग जी पाईपलाईन फुटली होती तेवढीच आपण केली, या साईडचं काही केलं नव्हतं.
हा हा
मग इकडं पाणी इकडून शिरू नये म्हणून आपण फक्त इथं ताडपत्री.
साहेब, आता आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
एक मिनिट,
गो ऐका, तुम्ही गोवाल्यांचं ऐकलं काय? आम्ही सगळे शेतकरी आता या ठिकाणी थांबणार आहोत. जोपर्यंत ह्या आरसीसी होत
बस बसा.
नाही
नाही संपूर्ण कॅनल, तोपर्यंत गोव्याला इथून पाणी
पाणी सोडायचं नाही.
जाणार नाही,
सोडायचं नाही.
चालेल साहेब.
नाही जाणार. नारायण नरसुले. आज आमच्या सर्वे नंबर दोनशे सत्तेचाळीस दोन मध्ये हे कॅनॉलला भगदाड पडून जे पाणी पाणी आमच्या जमिनीमध्ये येऊन फार प्रचंड नुकसान नुकसान झालेलं आहे. हे वारंवार मागच्या ऑगस्ट या सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे भगदाड पडून पाणी येऊन आम आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. कोणी वरिष्ठ अधिकारी तिलारी पाटबंधारे विभागाचे कोणी वरिष्ठ अधिकारी इथे येऊन नुसतं आम आम्हाला तात्पुरती आमच्याशी चर्चा करून निघ निघून जातात. याची नुकसान भरपाई वगैरे आम्हाला काही देत देत नाही सर. सर ह्याच्यावर काही योग्य तो प्रशासनाने विचार करावा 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 नपेक्षा आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने आम्ही आमचं आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ अशी मी आपल्याला विनंती करतो.
एका गेट वॉल ठेवचे आता तिला एरिगेशन ठेवता बस बंद करून त्यांच्यावर.
हो तसे हे बंद करा भाई यार.
काय हे तिलारी धरण की मरण?
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.